मंडळी, महाराष्ट्राच्या सहकार क्षेत्रातला एक मोठा वाद आज सगळीकडे चर्चेत आहे. कारण हा प्रश्न केवळ पैशांचा नाही, हा आहे एका वारशाचा, एका भावनेचा आणि एका नेत्याच्या स्मृतीचा. एकेकाळी गोपीनाथ मुंडे यांनी उभारलेला वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना, जो त्यांच्या राजकीय अस्तित्वाचा, त्यांच्या संघर्षाचा, त्यांच्या सहकार क्रांतीचा पाया होता, तोच कारखाना आता विक्रीला गेला असल्याचं सांगितलं जात आहे. पण इथं प्रश्न एवढाच नाही की कारखाना विकला गेला का नाही गेला, तर प्रश्न असा आहे की या विक्रीत गोपीनाथ गडाचाही भाग गेला आहे का? ही केवळ विक्री नाही, हा मुद्दा आहे विश्वासघाताचा की न्यायव्यवस्थेच्या दबावाखाली घेतलेल्या निर्णयाचा. असे सगळे प्रश्न आता उपस्थित होऊ लागले आहेत आणि त्यामुळेच मंत्री पंकजा मुंडे आता अडचणीत सापडले आहेत. नेमका हा वाद काय आहे, वैद्यनाथ कारखाना विकण्याची वेळ का आली, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आज शोधणार आहोत या आपल्या विशेष विश्लेषणात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचंकायमहाराष्ट्र. आज आपण बोलणार आहोत त्या प्रकरणाबद्दल ज्याने बीड जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात खळबळ माजवली आहे. पंकजा मुंडे यांनी वैद्यनाथ साखर कारखाना विकल्याचं कागदपत्रातून समोर आलंय. वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना हा एक केवळ उद्योग नाही तर बीड जिल्ह्यातल्या सहकार आंदोलनाचं प्रतीक आहे. ऊसतोड कामगारांच्या घरातून आलेल्या गोपीनाथ मुंडेंनी 1999 मध्ये या कारखान्याची उभारणी केली होती. त्यावेळी हे केवळ आर्थिक पाऊल नव्हतं तर राजकीय ध्येय होतं. पश्चिम महाराष्ट्रातल्या साखर सम्राटांच्या दबदब्याला मराठवाड्यातून उत्तर देण्यास वाजपेयी सरकारच्या काळात कारखान्याला मंजुरी मिळाली आणि पहिल्याच हंगामात या साखर कारखान्यात विक्रमी ऊसाची गाळप 800 रुपये टन भाव देत शेतकऱ्यांना योग्य दर, कमी खर्चात जास्त उत्पादन असं आदर्श मॉडेल मुंडेंनी उभं केलं. तेव्हापासून वैद्यनाथ कारखाना हा मुंडे पॅटर्न म्हणून ओळखला जाऊ लागला. पण काळ बदलला. गोपीनाथ मुंडेंच्या निधनानंतर कारखान्याचं संचालन आणि आर्थिक व्यवहार आणि जबाबदारी पंकजा मुंडेंकडे आली. सुरुवातीला तोटा झेलत त्यांनी तो कारखाना चालवायचा प्रयत्न केला, पण GST विभागाची कारवाई, वाढता बँक कर्जाचा बोजा आणि सहकार कायद्याअंतर्गत येणाऱ्या अडचणींमुळे कारखाना काही काळानंतर थांबला. मात्र आता जी माहिती समोर आली आहे तिनं केवळ चित्रच उलटं करून टाकलंय. पंकजा मुंडे अध्यक्ष असलेल्या वैद्यनाथ साखर कारखाना हा एका खासगी कंपनीला विक्री केल्याचं दस्तावेज समोर आले. त्या दस्तावेजानुसार पंकजा मुंडेंनी हा साखर कारखाना ओंकार साखर कारखान्याला विकल्याची माहिती समोर येत आहे. या दस्तावेजामध्ये वेगवेगळ्या टप्प्यामध्ये पेमेंट केल्याचे डिटेल्स सुद्धा आहेत. किंबहुना सुमारे 104 हेक्टर जमीन, कारखान्यातील संपूर्ण उपकरणं, यंत्रसामग्री सर्व काही एका खासगी कंपनीला 132 कोटींना विकल्याचं कागदपत्र सांगत आहेत. पण इथं सगळ्यात मोठा धक्का बसला तो म्हणजे विक्री झालेल्या जमिनीत सर्वे नंबर 92 समाविष्ट आहे आणि ती जमीन तीच म्हणजे गोपीनाथगड, जिथं लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचं स्मारक उभं आहे. म्हणजे आता लोक विचारतायत, गोपीनाथगड विकला गेला का? हा फक्त व्यवहार नाही तर ही भावनेवर गदा आहे, असं अनेक शेतकरी आणि मुंडेंचे अनुयायी म्हणत आहेत. शेतकरी नेते कुलदीप करपे यांनी केलेले आरोप सुद्धा तितकेच गंभीर आहेत. त्यांचं म्हणणं आहे की हा कारखाना विकताना सभासदांना विश्वासात घेतलं नाही, नोटीस दिली नाही, सहकार कायद्याची पायमल्ली झाली, लीज पेंडन्सी असताना जमीन विकली गेली, म्हणजेच कायदेशीर प्रक्रिया पूर्ण न करता हा व्यवहार झाला. त्यांच्या मते हा कवडीमोल भावाचा व्यवहार आहे.
शेतकरी संघटना सांगतायत की या कारखान्यावर 13 बँकांचे कर्ज, शासनाचं भागभांडवल आणि कर विभागाचे बोजे आहेत. एवढ्या कर्जाच्या सावलीत कारखाना विकणं ही सरफेसी कायद्याच्या विरोधातील पायरी आहे. मग प्रश्न उठतो की जिल्हाधिकाऱ्यांनी यावर नोटीस का दिली नाही? अंबाजोगाईच्या दुय्यम निबंधक कार्यालयात रजिस्ट्रेशन कसं झालं? इतक्या गंभीर प्रक्रियेत प्रशासन गप्प का राहिलं? ही सगळी शंका केवळ आर्थिक नाही, तर त्या राजकीय आहेत. कारण हा कारखाना म्हणजे मुंडे घराण्याचं बळ, त्यांची ओळख आणि बीडमधील त्यांचा प्रभाव याचं प्रतीक होतं. आता जेव्हा हा कारखाना खासगी कंपनीच्या नावावर गेला तेव्हा राजकीय वर्तुळात कुजबूज सुरू झाली. यावरून पंकजा मुंडे यांची पायाखालची जमीन सरकते का? बीडमधील त्यांचा प्रभाव ढासळतोय का? आणि हे सगळं एखाद्या राजकीय दबावाखाली झालं का? यावर क्रांतिकारी शेतकरी संघटना म्हणते, जर या प्रकरणात दोषींवर कारवाई झाली नाही तर आम्ही गोपीनाथ मुंडे यांच्या समाधीस्थळी बेमुदत उपोषण करणार. हे विधान स्वतःच एक राजकीय इशारा आहे. कारण आता हे प्रकरण केवळ कारखान्याचं नाही तर मुंडे घराण्याच्या वारशाचं राजकारण बनलं आहे. दरम्यान भाजपच्या गोटात सुद्धा या प्रकरणामुळे अस्वस्थता आहे. कारण पंकजा मुंडे या पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या असूनही गेल्या काही काळापासून त्या थोड्या साईडलाईन झाल्या आहेत आणि आता हा वाद त्यांच्यासाठी आणखी अडचणीचं कारण ठरू शकतो. म्हणूनच काही जण म्हणतात ही केवळ विक्री नाही तर मुंडे कुटुंबाच्या राजकीय अस्तित्वावरचं सावट आहे. इतिहास पाहिला तर गोपीनाथ मुंडे यांनी वैद्यनाथ कारखाना उभा करताना सहकाराच्या माध्यमातून सत्ता केंद्राशी स्पर्धा करण्याची ताकद निर्माण केली होती. पण आज त्याच कारखान्याचा शेवटचा अध्याय एका खासगी कंपनीच्या नावावर रजिस्ट्रीमध्ये लिहिला गेला आहे. एकंदरीतच सहकार म्हणजे एकत्र येऊन चालवायचं सामूहिक स्वप्न. पण जेव्हा त्यांचं स्वप्न एखाद्याच्या नावावर विकलं जातं तेव्हा तो फक्त व्यवहार राहत नाही, तो इतिहास बनतो. आज प्रश्न असा आहे, वैद्यनाथ कारखान्याची विक्री हा आर्थिक निर्णय होता की राजकीय दबावाखाली घेतलेला पर्याय? आणि जर या विक्रीत खरंच गोपीनाथ गडाचा भाग गेला असेल तर हे फक्त बीड जिल्ह्याचं नव्हे तर महाराष्ट्राच्या सहकार चळवळीचं सर्वात मोठं धक्कादायक पान ठरेल. तुम्हाला या मागची कारणं काय वाटतात? राजकीय दबाव की आर्थिक संकट? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचंकायमहाराष्ट्र.